हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आज आपण बघणार आहोत खव्याचे gulabjaam. त्यासाठी प्रथम अर्धा किलो खवा घेऊन तो छान नीट मळून घ्यावा. खवा मळून झाल्यानंतर त्यामध्ये थोडा थोडा मैदा टाकून खवा चांगला मळून घ्यावा. खव्याचा गोळा होईपर्यंत नीट मळून घ्यावे. खवा मळून झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यावे. या प्रकारे सर्व gulabjaam तयार करून घ्यावे. नंतर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवावे व दुसरीकडे साखरेचा पाक करायला ठेवावा. साखरेचा पाक करण्यासाठी 2 वाटी साखर व 1 वाटी पाणी घ्यावे व त्यामध्ये थोडी वेलची टाकून घ्यावी. या प्रकारे साखरेचा पाक करून घ्यावा. नंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक gulabjaamun सोडून घ्यावे. gulabjaam छान ब्राऊन कलरवर तळून घ्यावे. या प्रकारे सर्व gulabjaamun तळून घ्यावे. gulabjaam तळून झाल्यानंतर पाक थोडा थंड झाल्यावरती त्यामध्ये gulabjaam सोडून घ्यावे. पाकात gulabjaam 3-4 तास मुरवून घ्यावे. 3-4 तासानंतर gulabjaam बघू शकता तुम्ही किती मऊ सॉफ्ट झालेले आहेत. या प्रकारे तयार झाले आपले खव्याचे gulabjaamun. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.